आता उघड पीस झालं तर.
इथं आपण ठेवतो कशासाठी?
हा काय
मुरायला अशी गरी लावून का ठेवतो?
हे आता कसं आहे, हवालला आहे ना थोडा पट्टा, तर आता चिप्स पाडायला थोडंसं थोडंसं हे होतं ना कंपनीला.
अच्छा, तो वावरामध्ये किती दिवस ठेवायचा?
काय नाही, दहा पंधरा दिवस तसं मग दीड दीड महिना होतो आम्ही.
या
पाऊस आला मग
काय हे काय पाणी लावतो ना मग.
या पान आहे ना सागाची, त्याला सागाच्या पानाने पाणी नाही ना जात, किती जाऊन होऊन तुमचं
पाऊस किती होतो? पावसाचा नाही
पानं वाळल्यावर
काय नाही प्रॉब्लेम.
नाही नाही काय नाही काय नाही नाही
खराब होत नाही का मग?
असं पानात पान घालायचं मग पाणी.
साईडनी पाणी जात नाही का?
हा
नाही नाही
यंदाचा हंगाम कसा काय गेला?
हंगाम जास्त पावसामुळे जरा यंदा मा- उत्पन्न घटलंय थोडं.
उत्पन्न घटलं. आता एकरी उत्पन्न या अगोदर किती निघायचं?
हा
एकरी तसं पहिलं पन्नास बावन्न क्विंटल निघायचं एकरी,
निकम साहेबाची येणार नाही तर कोणी यायचं?
काय म्हणले?
पन्नास ते बावन्न क्विंटल पर्यंत निघत होते पहिले एकरी.
मग आता
आता काय तीस पस्तीस बत्तीस पर्यंत.
अच्छा तीस पस्तीस, बर,
हा, यंदा थोडस आहे घट.
घट झाली ना. तुम्ही काय म्हणाले? काय कोण निवडून येईल?
काय नाही काय निकम साहेब आणि कोणी यायचं?
देवदत्त निकम.
निकम निकम निकमची भावना दुसरं कोणतं?
हवा कोणाची? का बरं निकम साहेबांची हवा?
कधी निम्म्याराचा फोन केला तरी माणूस वाहू देणार आहे. खरं आहे खोटे? हा आला ऋषी आला बघा, गावचा मॅनेजर आला ते.
का म्हणजे देवदत्त निकम विजय होण्याची कारण फक्त फोन केलं भेटतं तेवढंच.
नाही नाही थोडस परिवर्तनाचा विषय बाकी.
अहो फोन केला तर कोणी निवडून आलं तरी विकास होणार नाहीच ना. हा हा
अच्छा, कोणी निवडेल तर विकास होईल.
बरं मी काय म्हणतोय, चला ना
आणि वळसे साहेब म्हणून नाराज का?
नाराज काय नाही, तसं नाही काय नाराजचा विषय नाही काही, पण कसं होतं आता सगळ्यांचं
त्यांना सांग ना विकास पस्तीस वर्षाचा आपला रोडचा.
तर काय तुमचं काय म्हणणं आहे?
रोड नाही रोड नाही आलं का?
साहेबांनी कामं केली भरपूर, पण आठ वर्ष झाले आमच्या रोडला निधीच नाही. ज्या वर्षी आता आठ वर्ष चालू आहे, सातव्या वर्षी रोड झाला असेल, सहा महिन्यात रोड उकाडला. मग मध्ये खाणारे लबाड
तुमचं काय नाव?
ऋषिकेश रमेश सावंत.
काय नेमकं प्रॉब्लेम काय? म्हणजे रस्त्याचं का ठेकेदारांनी काम चांगलं केलं नाही का?
प्रॉब्लेम काय नाही, वळसे साहेबांना आमचा आत्ताही पण पाठिंबा आहे. फक्त वळसे साहेबांनी जे कॉन्ट्रॅक्टदार आहे त्यांनी जे प्रॉपर काम रोडवर तुम्ही डांबार टाकीत आणि रोड केला पाच पाच फुटी घ्यायचे, हे चुकीचं आहे ना.
आणि आम्हाला हो निवडणूक आले का आलं सातगाव पठाराला पाणी पाणीच नाही.
म्हणजे काम चांगलं नाही.
गेली वडिलांची पिढी गेली ना आमची पिढी गेली, मग पाणी यायचं का?
काय ते म्हणतात ते खरं आहे?
आम्ही गेलो. हा हा
खरंय.
मग हा दोष कोणाचा?
हा, आता बघा ना तुम्ही दोष कोणचा. हा
मग आता देवदत्त निकम इकडे पाणी आणणार का?
अहो को- कोणी निवडून आलं ते विकास आहेच ना. हा त्याला सत्ताच नव्हती ना.
अच्छा, विकास आहेच.
अहो कधी तुम्ही सांगा ना, फोन केला तर एक रिंगला फोन उचलीन. वळसे पाटील क- कधी कोणाला फोन करायचा? आम्ही गरीब शेतकरी आहे आम्ही.
का असं बंटी पाटील किंवा ते प्रदीप वळसे पाटील,
हा त्यांची ना आमची ओळखच नाही
तर ओळख आपण करून घेतली पाहिजे ना.
आणि निकमची आहे बा ओळख.
कारण वळसे पाटलांची ओळख करून का नाही घेत
हा आता तेच पोतरात उघडायचं म्हणल्यावर दोन तीन यांना हे करायला लागेल ना.
आपण? प्रयत्न केला पाहिजे ना.
अहो, बरोबर आहे, आता बघू.
काय आमदार कोण होईल, देवदत्त निकम की वळसे पाटील?
स- पाठिंबा आता साहेबांना आहे, पण साहेबांनी सात वर्ष झाला आमचा रोड सुधारावला पाहिजे ना साहेब. आमच्या नवीन गाड्या झाल्या, जुन्या झाल्या तरी रोड व्हायनी अजून.
रस्त्याचा प्रॉब्लेम आहे.
रस्त्याचा प्रॉब्लेम, पाच किलोमीटर साहेब हायवेला जायला लागत आहे. गोरगरिबांनी काय करायचं?
हे कुठलं गाव आहे?
पेठ पारगाव.